बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईमध्ये ज्ञानेश विरोधात वाशी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालाय. श्रीरामाबाबत अवमानकारक विधान केल्यानं हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वामी समर्थांविषयी अपशब्द वापरल्यानं ज्ञानेश याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर वाशी पोलिसांमध्ये हा गुन्हा दाखल केला गेलाय. स्वामी समर्थ तसंच श्रीराम यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी ज्ञानेश यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Vashi Police स्थानकात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्या सोबत जोडल्यात. कविता,
नक्की जगदीश, नवी मुंबईतील Vashi Police स्टेशनमध्ये जे आहे चित्रलेखाचे संपादक Dnyanesh Maharao यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे प्रभू श्रीराम आणि हिंदू संतांच्या विषयी जे आहे अवमानकारक विधान त्यांनी केलं होतं. यामध्ये स्वामी समर्थांची टिंगल करून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. याच्याच विरोधात जे आहे हिंदू समाज आक्रमक होताना पाहायला मिळाले आणि त्यांनी 302 आणि 299 कलम अंतर्गत जो आहे Vashi Police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. जगदीश,
दरम्यान ज्ञानेश यांना या पोलीस स्थानकात हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत का? आणखी काय या संदर्भात माहिती?
नक्कीच Dnyanesh Maharao यांना या संदर्भात Vashi Police ठाण्यात लवकरात लवकर हजर राहण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत आणि या प्रसंगी पोलीस अधिक तपास देखील करताना पाहायला मिळत आहे. जगदीश,
धन्यवाद कविता दिलेल्या या माहितीबद्दल. तर ज्ञानेश यांच्या विरोधात वाशी पोलिसात गुन्हा दाखल केला गेला आहे. स्वामी समर्थांविषयी अपशब्द वापरल्या प्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.